नोव्हेंबर येतोय, प्रेक्षकांच्या सव्वीस सव्वीस नोव्हेंबर प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.
सव्वीस ए
अ, नेमकं काय या चित्रपटातून प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे, नेमकं काय चित्रपटामध्ये असणार आहे,
सव्वीस नोव्हेंबर हा चित्रपट नऊ मेला महाराष्ट्रातील सगळ्या चित्रपटगृहामध्ये लागतोय. संविधान हा त्याचा मुख्य विषय आहे. संविधान हे आपल्याला सगळ्यांना गरजेचं आहे, आपल्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि अतिशय एंटरटेनिंग सिनेमा आहे. सचिन उराडे आमचे दिग्दर्शक आहेत आणि जवादे सर आमचे
गेली
निर्माते आहेत. अनिकेत पिक्चरचा हिरो आहे आणि गणेश हा माझा राईट हँड आहे.
राईट हँड आहे
आम्ही ह्याच्यात <laughs> तर अशी एक गम फार चांगली चांगला विषय असलेला हा सिनेमा आहे.
सिनेमा म्हणून राईट हँडला थांबले.
तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सांगायचं आहे मला की तुम्ही ह्या थिएटरमध्ये जाऊन बघा, अतिशय तुम्हाला आवडेल सिनेमा.
काय असणार आहे नेमकं चित्रपटामध्ये, म्हणजे नेमके मेसेज काय असणार आहे? कारण का अ, तुमची स्टाईल वेगळी आहे, तुम्ही दक्षिणात्य सिनेमांमधून वेगळं पाहायला मिळता, मराठीमध्ये वेगळं पाहायला मिळता, अ, यामध्ये काय पाहायला मिळणार?
तर तुम्हाला पाहिल्यावरच कळेल, याच्यामध्ये जे पहिल्यासारखं आहे ते नाही, त्यात काहीतरी नवीन आहे, म्हणून तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघितलं पाहिजे.
अ, सध्या.
सर, संविधानावर तुम्ही चित्रपट काढताय. संविधान हा आपल्या लोकशाहीचा मूलभूत पाया मानला जातो, पण अनेकदा पायामल्ली त्याची होते, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे असं वाटतं.
हा संविधान हा अतिशय म्हणजे मराठी निर्मात्यांचं मला कौतुक करावंसं वाटतं की ते अतिशय वेगळे विषय घेऊन येतात. त्यामुळे संविधान हा अतिशय आपल्या जगण्याचा अविभाज्य भाग आहे आणि संविधानाकडे दुर्लक्ष तुमच्या माझ्या ते सगळ्यांपासून म्हणजे अगदी शिपाई टू पंतप्रधानांपर्यंत त्याच्या त्याच्या त्याची जी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूनं बघितलं जात नाही. तर तिकडे बघितलं गेलं पाहिजे, त्याची व्हॅल्यू कळली पाहिजे, समजली पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
संविधान पाळण्याच्या दृष्टीने आपण आता कठीण काळात आहोत असं वाटतं.
नक्कीच आहोत आपण नैतिकच्या दृष्टीनं सगळेच बदललेलो आहोत. काळ बदलतो आहे, बरोबर आहे, पण आपण आपलं मूळ स्वत्व माणुसकीचं आहे ते घालवत बसलो आहे आणि त्याच्यामुळं सगळं वाटोळं होतं आहे. जे काय
देशातलं संविधान पण धोक्यात आहे असं वाटतंय तुम्हाला अभिनेता नेता म्हणून? अनेक जे प्रकरण घडतायत देशात त्याच्यावरनं.
देश एवढा मोठा आहे ना की याच्यात ह्या गोष्टी कळत नाहीत की ह्या कशा पद्धतीनं व्हायला नाही पाहिजेत. कारण तुमच्या आमच्यासारखी माणसं जी एकमेकाला ट्रोल करतात, खऱ्या माणसांना खोट्या माणसांना उचलून धरणं, ही तुमच्या आमच्यासारखी माणसंच आहेत ना, ह्या माणसांचा प्रश्न आहे, इथे सगळं मूळ आहे असं मला वाटतं.